नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवणी रसुलापूर येथील बेंबळा नदीच्या किनाऱ्यावरील अनेक शेतात अजूनही पाणी साचलेलेच आहे. त्यामुळे उरल्या सुरल्या सोयाबीन काढण्याच्या कामाला विलंब लागत आहे. फुबगाव फाट्याजवळच्या मुंडनिशांकराव महसुली भागातील मुरलीधर सोनबाजी मुके यांच्या शेत सर्वे नंबर 24/2 मध्ये अजूनही पाणी साचलेले आहे. त्यामुळे त्यांचे थोडेफार राहिलेले सोयाबीन काढण्यासाठी त्यांना अजूनही विलंब लागत आहे. हीच अवस्था या परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आहे. महापुरामुळे नदी परिसरातील संपूर्ण जमीन खरडून गेली आहे. त्यामुळे हजारो हेक्टर परिसरातील जमीन व पीक उद्ध्वस्त झाले आहे. याबाबत महसूल व कृषी विभागाने सर्वे केल्याचे सांगितले जात असले तरी त्यांना शासनाची अजूनही मदत मिळण्यास विलंब होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी अंधारातच जाण्याची शक्यता आहे. पीक विमा कंपनीने याबाबत सर्वे करून तातडीने पीक विमा देण्याबाबत पावले उचलली नाही. त्यामुळे शासन व पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना किती दिवस वाऱ्यावर सोडणार, असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. याबाबत त्वरित कारवाई करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने करण्यात आली आहे. हरभऱ्याचे बियाणे व इतर रब्बी पिकाचे बियाणे सर्व गरजवंत शेतकऱ्यांना मोफत वाटप करण्यात यावे व शेतकऱ्यांना आलेल्या संकटाला शासनाने मदत करावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.